आज आम्ही शांततेच्या मार्ग निघालो याच्यानंतर शांततेचा मार्ग राहणार नाही याच्यानंतर ना डायरेक्ट दांडे ह्या ग्रामीण रुग्णावर पडणार आहे यांचे एकही काच राहणार नाही या ठिकाणी वैद्यकीय अधीक्षक यांना दिली प्रतिकात्मक खेळणी अँब्युलन्स गाडी भेट सामाजिक कार्यकर्त्यांनी केला शांततेत निषेध कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात काही दिवसांपूर्वी गरोदर महिलेला रुग्णवाहिका नाकारल्याचा प्रकार घडला होता या निष्काळजीपणाविरोधात आज मंगळवार दिनांक सतरा जून दोन रोजी सामाजिक कार्यकर्ते भरत मोरे आणि अनिल गायकवाड यांनी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गिरीश गुट्टे यांना प्रतिकात्मक खेळणी अँब्युलन्स गाडी भेट म्हणून देण्यात आली यावेळी त्यांनी वैद्यकीय अधीक्षकांना जाब विचारत कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणावर कारवाई करण्याची व त्यांना शिस्त लावण्याची मागणी केली आहे गरिबांना वेळेवर उपचार मिळावेत यासाठी प्रशासनाने लक्ष घालावं रुग्णांची अशाच प्रकारे जर यापुढे हेळसाण झाली तर हातात घन घेऊन तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे एक दोन चार दिवसापूर्वी ग्रामीण रुग्णालयामध्ये एक प्रकार घडला होता एक महिला आली होती डिलिव्हरीसाठी इथं तर तिला इथं कोणतीच सुविधा मिळाली नाही ह्या ठिकाणी आणि ह्या ठिकाणी जेव्हा पत्रकार बांधव इथं आले पत्रकार बांधवाने त्यांना सांगितलं आणि ते बी उडाउडीचे उत्तर द्यायला लागले आणि त्याच्यात तिथं काही लेडीज होत्या त्या फार असं हाशी माजाक चालू होती त्यांची हिच्या अंगात तर रक्त नाही म्हणेन हिच्या अंगात रक्त रक्त निकाची टाकाटाक चालू राहिली अशी काही यांची भाषाही धनी घालली आणि दुसरा एक विषय असा आहे की ह्या ग्रामीण रुग्णालयात ज्या टायमाला पी एमला पोस्टमॉर्टमसाठी ज्या टायमाला ती डेड बॉडी ती ॲक्सिडेंट वगैरे हो असू काही असू हे घेऊन जेव्हा इथं येताना त्या टायमाला त्याच्या खिशातला अक्षरशः हातात असू गळ्यात असू हे सगळं गायब होतं असं आमचा आरोप आहे असा आमचा आरोप आहे आणि याच्यावर डॉक्टरांनी लवकर चौकशी करावी आणि एक हे डॉक्टर तालुक्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टरांनी लोकांना मीडियासमोर येऊन सांगितलं पाहिजे का तुमचं आरोग्य सांभाळा पाणी उकळून प्या गाळून प्या ही सडेल नगरपालिका आहे ना ही सडेल नगरपालिका हिचं घाण पाणी येतं हे डॉक्टर लोकांचं काम आहे आरोग्यात आरोग्याची काळजी घेण्यासाठी आज आम्ही शांततेच्या मार्गाने आलो आहे याच्यानंतर शांततेचा मार्ग या राहणार नाही याच्यानंतर ना डायरेक्ट दांडे ह्या ग्रामीण रुग्णालयात पडणार आहे ह्याच्या एकही काच राहणार नाही या ठिकाणी एक आज या ठिकाणी आम्ही यांना डॉक्टरांना सांगितलं का तुम्ही हे पहिले चौकशी चालू करा आणि जे कोणी असतील ना दोषी त्यांना पहिले इथून सस्पेंड करा आणि त्यांच्या बदल्या करा डायरेक्ट ही आमची मागणी आणि त्याच्यानंतर भरत भाऊ बोलतील तुम्हाला आजचं आंदोलन आम्ही या कोपरगाव शहरातील ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी मी आंदोलन करतो आहे खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं केंद्र शासन असेल किंवा महाराष्ट्र शासन असेल सगळ्यात जास्त सुविधा महिला सशक्तीकरणासाठी असतात आणि ते सरकार कामही चांगलं करत असतं पण अशा पद्धतीनं या ज्या ग्रामीण रुग्णालयामधील अधिकारी असतील त्या आताकालचे डॉक्टर असतील परिचारिका असेल रुग्णवाहिकेच्या ड्रायवरपासून सर्वच कर्मचारी त्यांचं वागणं हे कसं आहे खरं जर बघायला गेलं हे ग्रामीण रुग्णालय हे जे सरकारी हॉस्पिटल आहेत हे नक्की गरिबांसाठी आहे का जे प्रायव्हेट हॉस्पिटल आहे त्यांच्याकडं कनेक्टेड पेशंट इथं आल्यानंतर तिथं रेफर करायचं आणि पैसे कमवायचे हो हे नेमकं कोणासाठी आहे हे पहिले ना आता लोकांना खऱ्या अर्थाने ठरावं लागेल आता ही गोरगरीब जनता जर बघायला गेली सकाळपासून लोक या ठिकाणी बसतात आत्ताच पंधरा तारखेपूर्वीचा पंधरा तारखेचा एक किस्सा आहे ज्या ठिकाणी बच्चू भाऊ कडू यांच्या आंदोलनाच्या हिशोबाने त्यांचे कार्यकर्ते कोपरगाव शहरात फळ संघटनेचे बसलेले होते त्यांचं आंदोलन संपलं असताना त्यांच्यातल्या एका आंदोलनकर्त्याला त्रास झाला तर रुग्णवाहिकेसाठी एकशे आठ एकशे एक दोनला फोन लावण्यात आला तर याच रुग्णालयातून याच एकशे दोनवरून आपल्या कोपरगाव ग्रामीण रुग्णालयातून अँब्युलन्स उपलब्ध नाही प्रायव्हेट गाडीनं इथं रुग्ण घेऊन या अशा पद्धतीनं सांगण्यात आलं आणि खऱ्या अर्थानं बघितलं तर एकशे दोन ॲम्ब्युलन्स ही रुग्णवाहिका बॅक साईडला उभी होती अनेक लोकांनी त्या ठिकाणी बघितलं जर सी सी टी व्ही चेक केले तर त्या दिवशी घडलेला दोन ते तीन तासाचा सर्व प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद असेल हा सी सी टी व्हीचा सगळं मी जग जाहीर या अधिकारी जयाद गुट्टे डॉक्टर गिरीश गुट्टे यांनी तो जग जाहीर करावा त्या दिवशी रुग्णवाहिकेला फोन केला असताना रुग्णवाहिका आली नाही रुग्ण इथं आणल्यानंतर आमचे पत्रकार बंधू जे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहेत कोपरगाव शहरात आमचे इलेक्ट्रॉनिक सगळे पत्रकार बंधू दिवसरात्र कुठेही घटना घडली तर हे लोक धावपळ करत असतात स्वतःचा जीव धोक्यात टाकतात त्या दिवशी आमचे पत्रकार बंधू तिथलं उपोषण सुटल्यानंतर रुग्ण रुग्णालयात ग्रामी आले ग्रामीण रुग्णालयात इथं आल्यानंतर त्यांना एक स्त्री दिसली अक्षरशः तिच्या पार यातना इतक्या अनावर झाल्या होत्या का त्या ठिकाणी कदाचित तिचा जीवसुद्धा गेला असता आणि या ठिकाणी कर्मचारी जे आहेत आपले या ठिकाणी ज्या परिचारिका आहेत त्या ठिकाणी त्या महिलाची त्या गरोदर महिलेची चेष्टा करत होते पत्रकार लोकांनी याबाबत डॉक्टर लोकांना विचारपूस केली तिथल्या अधिकाऱ्यांना विचारपूस केली शेवट ती महिला इथून ह्या रुग्णवाहिका मिळणार नाही म्हणून ती पाय निघाली सेवा ती जाऊन बसली तिच्या जीवावर त्या ठिकाणी बीतलं असतं तर आमचे अनिल मोदीक्षित असतील स्वप्नीजी कोपरे असतील मोबिनबाई खान असतील हे पत्रकार बंधू घराकडे निघाले असताना त्यांनी त्या, त्या था। स्त्रीला बघितलं त्या ठिकाणी ते थांबले तिची विचारपूस केली आणि जेव्हा तिने तिच्या यातना तिचं दुःख सांगितलं आणि तिच्यावर झालेला अन्याय सांगितलं पुन्हा पत्रकार बंधू रुग्णालयात आले याचा जा विचारण्यासाठी का त्या रुग्णाची सेवा आपण का देत नाही तर त्या ठिकाणी आमच्या पत्रकार बंधू संघ अतिशय वेगळ्या भाषेमध्ये त्या अधिकाऱ्याने उत्तर दिलं मी या ठिकाणी इथले सगळे कर्मचारी या अधिकाऱ्यांचा निषेध करतो आपण गोरगरिबांच्या सेवेसाठी आह जो माणूस गोरगरीब आहे तोच या रुग्णालयात येतो श्रीमंत माणूस प्रायव्हेट हॉस्पिटलला जातो गोरगरिबांची सेवा आपल्याकडून झाली पाहिजे आमच्या अनेक मागण्या आहेत डॉक्टरांनीसुद्धा आम्हाला सांगितलं की आमच्याकडं मैला असल्या कारण आम्हाला जास्त त्यांचे बोलता येत नाही जास्त त्यांना अधिकार सांगता येत नाही मग आमचे वाद होतात त्याच्यात राजकारण येतं मग अनेक गोष्टी काढतात मग मी डॉक्टर साहेबांना विनंती केली साहेब ज्या ठिकाणी महिला असतील त्या ठिकाणी पुरुषांची तुम्ही मागणी करा महिलांसाठी एक चांगलं द्या व्यवस्थित हो ज्या ठिकाणी वाद रुग्णांचे वाद असतील तुमचे वाद असतील त्या ठिकाणी घडणार नाही आणि आपली सेवा पण चांगली देऊ शकू आणि आम्ही सामाजिक कार्यकर्ते असल्याकारणाने अनेक रुग्ण आमच्याकडे येतात या ठिकाणी पेशंटला भूल देण्यासाठीसुद्धा दोन हजार रुपयांची वसुली केली जाते मग हे जर सरकारी हॉस्पिटल असेल सरकारी सुविधामध्ये जर मोफत उपचार मिळत असतील मग दोन हजार रुपये कशासाठी घेतले जातात काही महिलांचं त्या ठिकाणी डिलेवरी करण्यासाठी त्यांना प्रायवेट प्रायव्हेट हॉस्पिटलला रेफर केलं जातं त्या ठिकाणी सुद्धा पैसे कमवले हो जातात मग सरकारच्या योजना काय कामाच्या आहेत फक्त लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देऊन चालणार नाही आमच्या त्या लाडक्या बहिणीला सुविधा आरोग्याच्यासुद्धा सुविधा चांगल्या प्रकारे भेटल्या पाहिजे सरकार देत असेल पण अशा अधिकाऱ्यांमुळे अशा कर्मचाऱ्यांमुळे जर त्या सुविधा मिळत नसेल आमच्या माता भगिनीचे जीव धोक्यात जात असेल किंवा मग सरकारच सुविधा पुरवत नसेल तर मग सरकार नाही आलं आहे की याच्यासाठी नेमकं कोण काय काम करतं आहे हे सरकारनं लवकर जाहीर करावं ना असे ज्या अधिकारी असतील आमच्या अनेक मागण्या आहेत आता अनिल भाऊनीसुद्धा सांगितलं आमच्या मागण्या आमच्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या मागण्या जनहितासाठी जनतेच्या आरोग्यासाठी जर त्या पूर्ण झाल्या नाहीत तर आमचे अनिल भाऊ हातामध्ये घन घेतील मग तो घन हातात आल्यानंतर मग तो घन कुठं कुठं पडेल याची सर्वस्व जबाबदारी शासन आणि प्रशासनाची असेल आम्ही फक्त जनतेसाठी जनतेच्या हितासाठी आणि जो लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आमचे पत्रकार बंधू जे जीव तॉकेट टाकून जीवाचं रान करून खऱ्या बातम्या जनतेपर्यंत पोहोचवतात यांनासुद्धा चांगली वागणूक अधिकाऱ्यांकडून मिळाली पाहिजे आणि जर असं झालं नाही तर आम्ही या ठिकाणी निश्चित व्यक्त तर करूच पण आम्ही आमच्या पद्धतीनं जे पुढचं आंदोलन करू त्याला सर्वस्व जबाबदार ग्रामीण रुग्णालय कोपरगावातील अधिकारी कर्मचारी असतील धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान काय केला जातो हा, हा। त्या दिवशी ना ॲम्बुलन्स एकशे दोन नंबरची अॅम्ब्युलन्स या ठिकाणी उपलब्ध असताना त्या दिवशी इथल्या अधिकारी कर्मचारी डॉक्टर लोकांकडून एकशे आठ रुग्णवाहिकेच्या रुग्णवाहिकेसाठी का आग्रह धरण्यात आला हा सगळा खुलासा झाला पाहिजे याची सखोल चौकशी झाली पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे